छत्रपती शंभूराजे म्हणजे शस्त्र आणि शास्त्र जाणणारा एकमेव राजा संपूर्ण हिंदुस्थानातील. छत्रपती शिवरायांच्या नंतर या स्वराज्याचं रक्षण शेवटच्या श्वासापर्यंत केलं. नऊ वर्ष औरंगजेबाला झुलत ठेवलं होतं. साडेतीन लाखाची फौज कापून काढली छत्रपती शंभूराजांनी. आणि या गद्दारीमुळं छत्रपती शंभूराजे आपले पकडले गेले आणि या स्वराज्यासाठी, या हिंदू धर्मासाठी ताट मानेन आपलं balidan दिलं असे आपले छत्रपती शंभूराजे. छत्रपती शंभूराजांच्या जीवनामधील एक प्रसंग आज आपण पाहणार आहोत. हजारो सैन्य मोगलांचं छत्रपती शंभूराजांचा पाठलाग करत असताना छत्रपती शंभूराजे सप्तशृंगी गडाच्या जवळ होते. राजानं विचार केला, जवळ आलोय आता, सप्तशृंगी मातेच्या पायाशी नतमस्तक व्हायचं आणि मगच पुढे जायचं. सप्तशृंगी गडावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी काही पठाणांनी छत्रपती शंभूराजांच्या वरती केलेलं आक्रमण आणि तोच प्रसंग आज व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विचार करा, हजारो सैन्य पाठीमागे लागले, परंतु दर्शन घ्यायचे सप्तशृंगी मातेचं आणि राजांनी ते घेतलंच. विचार करा, केवढा देवी देवतांच्या वरती अतूट विश्वास. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या नंतर या महापापी औरंग्याला वाटलं की आता shivaji maharaj गेले, आता स्वराज्य मी गिळून टाकील. त्या आशेनं तो आनंदित झालेला होता. आणि त्याच वेळी छत्रपती शंभूराजांनी ठरवलं की औरंगजेबाचं बुरहानपूर लुटायचं आणि बुरहानपूर म्हणजे ह्या औरंग्याचं नाक. छत्रपती शंभूराजे शूरवीर मावळ्यांची एक तुकडी घेऊन बुरहानपूरवरती तुटून पडले आणि संपूर्ण बुरहानपूर लुटून काढलं, औरंगजेबाचं नाकच तोडलं. आणि या बुरहानपूरमध्ये भरपूर लूट मिळाली होती, धन भरपूर धन मिळालं होतं. आणि हे धन घेऊन राज बुरहानपूरवर निघाले होते. हे सगळं धन घोड्यावरती लादलेलं होतं. आणि त्याच वेळी या औरंगजेबानं सुद्धा छत्रपती शंभूराजांचा पाठलाग चालू केला. हजारो मुघल पाठीमागं पाठलाग करत होते, परंतु शंभूराजांचा घोडा वाऱ्याच्या वेगानं पळत होता. छत्रपती शंभूराजांच्या बरोबर स्वराज्याचे सरनोबत हंबीर मामा होते. सगळं धन घेऊन बुरहानपूरवर निघाले होते. या सगळ्यांनी विचार केला. शंभूराजांना सांगितलं, आता वेगवेगळ्या तुकड्या तयार करा आणि वेगवेगळ्या भागाने आपण चालायचं, म्हणजे सापडलं तर धन सगळं सापडणार नाही. शंभूराजांचा हा डाव. मुघलांची हद्द संपली. सालेरचा किल्ला जवळ होता. राजांनी ठरवलं आता सालेरचा किल्ला जवळ करायचा आणि ही लूट त्या ठिकाणी ठेवायची. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी हा धरणगावचा चोपड्याचा रस्ता, धरणगाव चोपड्याचा रस्ता. हंबीर मामा शंभूराजे ही लूट घेऊन गटागटाने चालले होते बघा धरणगावच्या दिशेनं. मध्यरात्र उलटून गेलेली होती, काळोखी रात्र होती आणि हा सगळा प्रवास घाईघाईचा होता. अतिप्रवासानं जनावरं सुद्धा कंटाळली होती हो, कारण घोड्यांच्या वरती घोडे स्वार्थ बसलेला, परंतु ही लूट सुद्धा प्रत्येक घोड्यावरती होती बघा, पाठीवरती. आणि पहाटेपर्यंत हा सालेरचा किल्ला गाठायचा होता. पुढचा टप्पा लांब होता. आणि त्याच वेळी छत्रपती शंभूराजांचे सरदार मानाजीची नजर दोन उंच कडे होते सुळके, त्या सुळक्याकडे नजर गेली आणि ते राजांना म्हणाले, हाच तर वणी सप्तशृंगी मातेचा गड आहे राजू, आणि त्याच्याच पलीकडं मार्कंड्यांचा डोंगर. हे शब्द राजांच्या कानावरती पडताच राजांनी तात्काळ आपल्या घोड्यांचा लगाम खेचला आणि घोडं थांबवलं. आणि त्याच वेळी शंभूराजे म्हणाले आपल्या बाकीच्या घोडेस्वारांना, पथकाला सांगितलं, तुम्ही पुढे निघून जा आणि आमच्याबरोबर फक्त हजार दीड हजार मावळे राहतील घोडेस्वार. त्याच वेळी मानोजी राजांना म्हणाले, राज कुठं जायचं? त्यावेळी शंभूराजे म्हणाले, सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जायचं. आम्ही बुरहानपूर लुटला आणि निघालो, त्याच वेळी आम्ही मनामध्ये धावा करत होतो सप्तशृंगी मातेचा की तुझं दर्शन घ्यायला नक्की येईल. आणि आता सप्तशृंगी मातेच्या गडाच्या पायथ्याला आलोय आणि हा गड सोडून पुढं कसं जायचं? त्या ठिकाणी राज म्हणाले. त्यावेळी मानोजी म्हणाले, राज खूप उशीर होईल आपल्याला, देवीच्या दर्शनाला आपण परत येऊ. छत्रपती शंभूराज म्हणाले, नाही नाही आत्ताच जायचं. त्यावेळी मानोजी म्हणाले, राज हा गड चढण्यात आणि उतरण्यात आपली रात्र निघून जाईल. त्याच वेळी छत्रपती शंभूराज म्हणाले, अहो मानोजी, देवीनं आपल्याला एवढी धनसंपत्ती दिली, त्या औरंग्याच्या सैन्याला आपण चकमा देत इथपर्यंत येऊन पोचलोय, ही सप्तशृंगी मातेचीच कृपा समजा. आणि त्या ठिकाणी छत्रपती शंभूराजांनी कवी कलशांना सांगितलं, तुम्ही बाकीच्या सैन्यांना आणि ही लूट घेऊन हे पथक पुढं तुम्ही घेऊन जा, आम्ही मातेचं दर्शन घेऊ. आणि छत्रपती शंभूराज आपलं दीड हजार मावळे घेऊन त्या गडाच्या दिशेने निघाले. आणि त्याच ठिकाणी सप्तशृंगी गडावरती एक मराठी पथक जागच होतं, कारण राजदेवीच्या दर्शनाला येणार म्हणून त्या ठिकाणचा ठाणेदार त्या भागातील जागा होता. मार्कंड्यांच्या गडावरती सुद्धा गस्त चालू होते त्या ठिकाणी. आणि त्यावेळी गडावरती सप्तशृंगी मातेचं छोटंसं मंदिर होतं. मित्रांनो, त्यावेळी मोठं मंदिर एवढं नव्हतं. खाली मोकळ्या जागेवरती पुजाऱ्यांची घरं होती आणि त्या ठिकाणी मशालींचा उजेड होता. छत्रपती शंभूराज कड्याची वाट चढू लागले. रस्ता अरुंद होता, चढ होता, दोन्ही बाजूला करवंदीच्या जाळ्या होत्या. रस्ता एवढा अरुंद होता की एकच माणूस फक्त चालू शकत होता त्या वाटेनं, तेवढीच वाट होती. राजा घोड्यावरून खाली उतरले आणि चालू लागले आणि त्यांच्या सोबत पुजारी सुद्धा होते. गडाच्या मध्यभागी गेलं राज आणि मध्यभागी हे मंदिर आपलं सप्तशृंगी मातेचं. आणि त्याच मंदिराच्या समोर एक चाफ्याचं झाड होतं. छत्रपती शंभूराज दर्शनाला येणार म्हणून त्या भागातील गरीब लोक दाटीवाटीने उभं होत, राजा येतील म्हणून. आणि या गरीब लोकांच्या मध्ये जी लोक होती ना भिकारी, त्यांच्यामध्ये फकीर उभे होते. तीन फकीर होते हातात करवंट्या घेऊन. छत्रपती शंभूराज दर्शनाला जाण्यापूर्वी त्या ठिकाणी थांबले. राजांच्या बरोबर खंडू बल्लाळ आणि या खंडू बल्लाळ यांच्या हातामध्ये मोहरानं भरलेली थैली होती. त्या ठिकाणी खंडू बल्लाळ थोड्या थोड्या मोहरा हाताने आपल्या त्या भिकाऱ्यांना देत होते. आणि इतक्यातच दिन दिन आवाज कानावरती पडला आणि त्या फकीरांच्या वेशात असलेल्या पठाणांनी जलद गतीने अगदी जोरात आपल्या नंग्या तलवारी काढल्या आणि मारो मारो म्हणत छत्रपती शंभूराजांच्या अंगावर हे पठाण धावून गेले. राजांनी क्षणाचा विलंब न पाहता राजांनी आपली तलवार काढली आणि वाऱ्याच्या वेगानं राजाची तलवार फिरायला लागली. त्या पठाणांनी राजाला घेरलं होतं, पण समोर कोण? छत्रपती शंभूराजे, ज्यानं वाघाला फाडलं होतं तो राजा समोर. आणि छत्रपती शंभूराजांनी या तिन्ही पठाणांना खाली पाडलं, मुंडकीच उडवली. आणि त्याच वेळेला हा चौथा पठाण, अजून एक पठाण होता, तो चाफ्याच्या झाडावरती लपून बसलेला होता. आणि या पठाणानं त्या चाफ्याच्या झाडावरून उडी मारली राजांच्या अंगावरती. अहो तो पठाण एवढा बलदंड होता की राक्षसासारखा पठाण होता. राजांना खाली पाडलं, वरून उडी मारली असं. खाली खडक होता, राजे खडकावरती पडले. राजांचं दोन्ही हात खाली गुंतलेले होते आणि तो राजांना दाबत होता. परंतु त्याच ठिकाणी छत्रपती शंभूराजे खाली आपला एक हात बाजूला काढला उजवा, आणि राजांनी आपल्या कमरेचा जांभिया काढला आणि तो जांभिया त्या पठाणाच्या पोटात खुपसला आणि त्याची काढली आताडी बाहेर. आणि तो पठाण त्या ठिकाणी तडफडून मेला. तोपर्यंत मावळे तर पळत आले, परंतु हा वेळ थोडा होता. मावळ्यांनी हे दृश्य पाहिले आणि मावळे पळत आलते, परंतु वेळ थोडासा होता. बघा, थोड्या वेळात ही घटना घडली होती, वेळ पाठीची होती. मावळ्यांनी राजांना पाणी आणलं, राजे पाणी पेले त्या ठिकाणी. आणि त्याच ठिकाणी खंडू बल्लाळ म्हणाले, राजे काळ आला होता परंतु वेळ नाही. छत्रपती शंभूराजांनी स्मित हास्य केलं आणि राजे म्हणाले की आज सप्तशृंगी मातेच्या आम्ही दर्शनाला आलो होतो, काळालाही थांबवण्याची ताकद मातेकडे आहे आणि तिच्याच आशीर्वादानं आम्ही वाचलो आहोत. आणि याच्यानंतर छत्रपती शंभूराजे मंदिरात गेले, सप्तशृंगी मातेची त्या ठिकाणी पूजा केली आणि या मंदिरामध्ये सप्तशृंगी मातेच्या मूर्तीकडे राजे एकटक पाहत राहिले हो. छत्रपती शंभूराजांनी सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतलं, सगळी पूजा अर्चा झाली त्या ठिकाणी आणि राजांनी गड उतार केला आणि त्यावेळी उजाडलं होतं आणि राजे पुढच्या प्रवासाला निघून गेले. विचार करा मित्रांनो, या प्रसंगातून आपल्याला एकच घ्यायचे की छत्रपती शंभूराजांचं देवी देवतांच्यावरती किती विश्वास होता. विचार करा, शेकडो वर्षापूर्वी सुद्धा राजांचा एवढा विश्वास त्यावेळी सुद्धा. म्हणून मित्रांनो, देवी देवतांच्यावरती आपला विश्वास ठेवा. आपल्या गावात असणारं दैवत, आपलं कुलदैवत, आदिमाया शक्ती, सगळ्या देवी देवता देवी देवतांच्यावरती आपण विश्वास ठेवा आणि पूजा अर्चा करा, नामस्मरण करा. प्रत्येक संकटाच्या वेळी सामर्थ्य देण्याचं काम तुम्हाला आहे देवी देवतांचं देणार, यात शंका नाही. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की छत्रपती शंभूराजांचं फार मोठं योगदान आहे आपल्यासाठी, या स्वराज्यासाठी, या हिंदू धर्मासाठी. म्हणून येणाऱ्या गुढीपाडव्याला छत्रपती शंभूराजांच्या स्मरणार्थ भगवा झेंडा आपल्या घराला नक्की लावाच, कारण जी ही परंपरा टिकली, हा धर्म टिकला तो छत्रपती शंभूराजांच्यामुळं. हा विचार करा आणि भगवा झेंडा नक्की लावा. आणि आम्हाला कमेंट जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी जरूर द्या.